नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सिल्लोड येथे नगर परिषदेच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या नाट्यगृह बांधकामाचे bhumipujan राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdulsattar यांच्या हस्ते संपन्न झाले. सिल्लोड येथे उभारण्यात येणारे नाट्यगृह हायटेक आणि सर्व सुविधांनी परिपूर्ण असेल, असे प्रतिपादन यावेळी abdulsattar यांनी व्यक्त केले. शहर व ग्रामीण कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळावे व नागरिकांचे मनोरंजन व्हावे, तसेच कला क्षेत्रात प्रयत्न करत असलेल्या कलावंतांना प्रोत्साहन आणि संधी उपलब्ध व्हावी या दृष्टीने सिल्लोड येथे नाट्यगृह उभारण्यात येत असल्याचे abdulsattar यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकाराने या कामासाठी जवळपास 15 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती abdulsattar यांनी दिली. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, शिवसेना तालुका प्रमुख देवदास पाटील लोखंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, उपनगराध्यक्ष अब्दुल समीर, डॉक्टर मच्छिंद्र पाखरे, कृवा समितीचे संचालक श्रीरंग पाटील साळवे, दामू अण्णा गव्हाणे, संदीप राऊत, शिवसेना शहर प्रमुख मनोज जवर, शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा प्रमुख दुर्गाबाई पवार, नगरसेविका शकुंतलाबाई बनसोड, नगरसेवक शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, सुधाकर पाटील, प्रशांत क्षीरसागर, सत्तार हुसेन, राजीव गौर, माजी नगराध्यक्ष पांडुरंग दुधे यांच्यासह सरपंच रवी राजपूत, रामदास दुतोंडे, नाना भवर, संजय मुरकुटे, पांडुरंग डवणे, सचिन पाखरे, राजीव देशमुख, फहीम पठाण, मोहसिन देशमुख, जगन्नाथ कुदळ, कृष्णा वाघ, सुमनबाई तांगडे, शांताबाई कावले, कमलाबाई जयस्वाल आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.